ऋषीकेश ढाणे यांनी तयार केली स्वखर्चाने विद्यार्थ्यांसाठी दैनंदिनी. रयत शिक्षण संस्थेचे इंग्लिश स्कूल, निनाम पाडळी येथील माजी विद्यार्थी ऋषीकेश ढाणे यांनी शालेय विद्यार्थ्यांसाठी अतिशय उत्कृष्ट व सुंदर अशी दैनंदिनी तयार केली आहे. यामुळे विद्यार्थी आता दररोज दैनंदिनी लेखन करणार आहेत. निनाम पाडळी, जिल्हा सातारा येथील ऋषीकेश ढाणे हे आपल्या शेतीत विविध वनौषधीची लागवड करत असतात. त्यातून विविध उत्पादनांची निर्मिती, रोपवाटिका, अन्नद्रव्य व्यवस्थापन, जमिनीची सुपीकता यात त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी त्यांना नवी दिल्लीतील लाल किल्ल्यावर आयोजित सोहळ्यात उपस्थित राहण्याची संधी मिळाली होती. आपल्या शाळा माऊलीसाठी काहीतरी करावे हा उद्देश समोर ठेवून ते म्हणाले की अलीकडे विद्यार्थ्यांच्या मध्ये शेतीचा ओढा कमी झाला आहे. यासाठी त्यांच्यामध्ये शेतीविषयी जागृती व विविध कौशल्ये विकसित होण्याच्या दृष्टीने विद्यालयात विविध उपक्रम ते वर्षभर राबवणार आहे. शेतीमध्ये वेगाने येणारे नवनवीन तंत्रज्ञान, पिकांचे व्यवस्थापन, शेतीपूरक व्यवसाय, सेंद्रिय शेती या विषयावर मुलांना प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी हे प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रसंगी दैनंदिनीचे प्रकाशन चित्रकार चंद्रकांत ठाणे, केंद्र प्रमुख सुनीता शेडगे, केंद्र संचालक हेमंत राऊत, मुख्याध्यापिका मनीषा भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील देसाई यांनी केले, तर आभार विजय कुमार काळे यांनी मानले. सूत्रसंचालन सो माया ढाणे यांनी केले. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंके, कराड.